पिलू, काय झालं तुला? काय झालं? कुठे गेली तुझी आई? कुठे गेली? अटकली तिकडे. मला वाटते काळूची हवा त्या ह्याच्यामध्ये अटकले वाटतं काळूची, त्याची पिल्लाची आईच. हां, तेव्हा त्या सेटरमध्ये अटकले. काळू जेवायला नाही आली आज. ती बघ रडते तिकडे. तेव्हाच हा बोलवायला आलाय मला, तेव्हाच बोलवायला आला. काय आलं बाबू? जाय बस बस बस. काळू, काळू, कशाला के ते काळू जेवायला नाही आले आज. पाऊस पडतोय बघा आज इकडे. हे नालासोपारा आहे, मुंबईमध्ये आहे नालासोपारा. हे बघ तुला बसायला दिले बाबू. त्या समीरच्याकडे चावी घे ना. अरे तो ती अटकली तिकडे.
मारतात कशाला आतमध्ये?
जाऊ दे, जाऊ जा ना. हा ती जेवली नाही आज, उपाशी आहे, रडते ती आतमध्ये.
जाऊ दे,
जा ना, जा ना, जा ना, जा ना, जा ना. तिकडे अटकले काळू आतमध्ये. एवढा तो हरामी आहे ना, चावी मागितली ते देत नाही आणि तो पिल्लू अटकून राहिला तिकडे. कालू अटकले त्या सेटरमध्ये गेले. कधीतरी खुल्ला असतो ना, मग ती जाऊन पावसा पाण्याचे दिवस आहेत, ते जाऊन बसतात त्याच्यामध्ये. बघूया आता चावी देतोय काय. ह्याच्यामध्ये गेले. हे बघा किती छान आहे ही छोटी पिल्लू. सांगायला आले तिची आई नाही आहे तिकडे आई म्हणून. हा कशाला मध्ये उभा राहिलाय पावसामध्ये? हे वो जानवर है, उसको क्या मालूम पड़ेगा? खुला जाएगा तो जाएगा, अंदर घुसेगा वो. जानवर को तो मालूम नहीं पड़ता है ना, इंसान को पता चलता है. डंडे से मारेंगे तभी भी जाएगी वो अंदर. हेलो नालायक साली, तिकडे हे काळू राहिले असते ते लोक, जानवर बनले असते. हं.
नको.
तिकडेच घुसतात.
हे काळे, इकडे बघूया. हा काय ग? काय हिला याला तो मारेल ना परत. कशाला जातोस त्याच्याकडे? माहिती आहे ना काय ग- कसा आहे तो. हा ये इकडे. हळू ये, हळू ये. काळूला ठेवलंय. चल, चल, चल. तुला नाही, तू खाल्लंच नाही. एकदा एकदा खाल्लंच ना तू. ही एवढीशी पिल्लीला पण माहिती पडतं बघ, तिची आईच नाही गेली. साच्याने जेवायला नाही वाटतं टाकलं या लोकांना आज अजून. परत कशाला जातो त्याच्याकडे रे? हा मारेल तो, माहित नाही. बेकार आहे एक नंबरचा तो.